फलटण शहर भाजपचे अध्यक्ष अनुप शहा व माजी नगरसेवक फिरोज आतार यांनी केली एका वृद्ध व्यक्तीला मदत. याबाबत अधिक माहिती अशी की फलटण शहरातील नाना पाटील चौक येथे एक सुमारे 80 ते 85 वयाचे वयस्कर व्यक्ती हे चक्कर येऊन पडले असता त्यांना मदतीचा हात देऊन स्थानिक नागरिकांनी एका बाजूला उचलून आणून देण्याचा प्रयत्न चालू होता. याचवेळी फलटण शहर अध्यक्ष अनुप शहा व माजी नगरसेवक फिरोज आतार हे आपले मित्र तानाजी कदम व सचिन नाईक यांच्या समवेत नाना पाटील चौक येथून जात असताना त्यांना सदरची घटना दिसली. यावेळी अनुप शहा यांनी तातडीनं नगरपालिकेच्या ॲम्ब्युलन्सला बोलावून घेतलं व फिरोज आतार, तानाजी कदम, सचिन नाईक, संतोष भोजने व स्थानिकांच्या मदतीनं सदर वयस्कर व्यक्तीला जिल्हा उपरुग्णालयामध्ये दाखल केलं. परिस्थिती गंभीर झाल्यानंतर स्थानिक डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढील उपचारासाठी बारामती येथील मेडिकल हॉस्पिटलच्या दवाखान्यामध्ये सदर रुग्णाला पाठवून दिलं. या काळामध्ये त्यांचे नातेवाईक यांच्याशी संपर्क साधून त्यांनाही बोलवून घेतलं आणि अनुप शहा व फिरोज आतार यांनी केलेल्या कामाबद्दल अनेकांकडून अभिनंदन होत आहे.